नमस्कार. उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल किंवा तेलकट तुपकट पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा दह्यातील साबुदाणा बनवून बघा. अतिशय चविष्ट असा हा साबुदाणा तयार होतो. तर आज आपण खमंग असा दह्यातील साबुदाणा बनवणार आहोत. प्रथम आपण इथे साहित्य पाहूया. साखर, मीठ, एक वाटी दही, एक छोटी वाटी आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आणि एक चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. प्रथम आपण इथे फ्राय पॅनमध्ये साबुदाणा 2 ते 3 मिनिटांसाठी आपण परतवून घेणार आहोत. साबुदाणा सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने छान भाजला जातो. तर इथे आपण 2 ते 3 मिनिटांसाठी साबुदाणा सतत परतवत राहायचा आहे. तर इथे साधारण साबुदाणा फुलत आलेला आहे. तर अजून आपण एकाच मिनिटभर आपण साबुदाणा ढवळून घेणार आहोत. साबुदाणा छान परतवून घ्यायचा म्हणजे हलका होतो. तर इथे आता साबुदाणा भाजून झालेला आहे. साबुदाणा भाजून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता साबुदाणा भाजून झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर इथे आता साबुदाणा आपण बाउलमध्ये काढून झालेला आहे. साधारण थंड झाल्यानंतर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण साबुदाणा साधारण थंड झाल्यानंतर एक वाटीभर पाण्याचा वापर करायचा आहे. साबुदाणा भिजेल इतपत आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर हा साबुदाणा अगदी 2 ते 3 तास भिजवून ठेवायचा, म्हणजे छान फुलला जातो. तर इथे आपण झाकण ठेवून हा साबुदाणा 2 ते 3 तासासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे आता 2 तास झालेले आहेत, झाकण काढून पाहूया. तर इथे पाहू शकता पूर्णपणे पाणी शोषून घेतलेलं आहे. जर पाणी जास्त प्रमाणात असेल तर जास्तीचं पाणी काढून टाकायचं. इथे आपण वापरलेलं पाणी अगदी व्यवस्थित आहे आणि ते पाहू शकता साबुदाणा व्यवस्थित असा भिजला गेला आहे. तर त्यातील एखाद साबुदाणा असा हाताने दाबून बघायचा, पूर्णपणे पाहू शकता इथे मऊ असं झालेलं आहे. साबुदाणा छान 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घेतला म्हणजे हलका होतो आणि छान भिजला जातो. एका मोठ्या बाउलमध्ये आपण एक वाटी दही घेतलेलं आहे. इथे तुम्हाला आंबट किंवा गोड दही आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही दह्याचा वापर करायचा आहे. इथे तुम्हाला जर दही आवडत नसेल किंवा ताकाचा वापर करायचा असेल तर तुम्ही ताकाचासुद्धा वापर करू शकता. तर इथे आपण चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखरेचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्ही जर साखर आवडत नसेल तर तुम्ही नुसत्या मिठाचासुद्धा वापर करू शकता किंवा नुसत्या साखरेचासुद्धा वापर करू शकता. तर इथे आता साखर आणि मीठ आपण दह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण दह्याचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर ताकाचा वापर करायचा असेल तर तुम्ही ताकाचासुद्धा वापर करू शकता. दह्यामध्ये आता साखर आणि मीठ व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. इथे तुम्हाला जर शेंगदाण्याचा कुटाचा वापर करायचा असेल तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाचासुद्धा वापर करू शकता.
तर इथे आता मीठ आणि साखर दह्यामध्ये मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण जो भिजवून घेतलेला साबुदाणा आहे तो आपण दह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. अगदीच नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा दह्यातील साबुदाणा बनवून बघा. तर इथे आता साबुदाणा आपण दह्यामध्ये मिक्स करून झालेला आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. फ्रायपॅनमध्ये आपण शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. इथे तुम्ही साजूक तुपाचा वापरसुद्धा करू शकता. म्हणजे जर तेल आवडत नसेल तर तुम्ही साजूक तुपाचा वापर करू शकता. तर इथे आता अर्धा चमचा आपण जिरे छान तेलावर तडतडू द्यायचे आहे. तर इथे छान जिरे तडतडलेले आहे आणि आता आपण हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर आपण इथे एक मिरची लाल घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची आपण तिखट घेतलेली आहे. तर हिरव्या मिरचीचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. फोडणीमध्ये आता जिरे आणि मिरची छान परतवून झालेली आहे. ही फोडणी आपण आता दही आणि साबुदाणा मिक्स करून घेतलेला आहे, त्याच्यावर आपण मस्त अशी फोडणी करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग असा हा दह्यातील साबुदाणा तयार होतो. तर इथे आता फोडणी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. हा साबुदाणा तुम्ही फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी थंड करून सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर थंड आवडत नसेल तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता. तर इथे मस्त खमंग अशी फोडणी छान आपण साबुदाणा आणि दह्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. आता हा साबुदाणा आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. मस्त खमंग असा हा दह्यातील साबुदाणा तयार झालेला आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हा साबुदाणा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.